व नागरिकांना उद्बोधित करावं.
अहिल्यानगर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं थोड्या वेळातच आपल्यामध्ये येत आहे आपल्या सर्वांच्या लोकप्रिय आणि उद्याच्या होणाऱ्या भावी खासदार पंकजाताई मुंडे, आणि ज्यांनी अतिशय तडफदार भाषण केलं आणि आपल्याला ऐकण्याची संधी प्राप्त करून दिली आणि ऐकल्यानंतर मला एक वेगळ्या आगळं खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी एक समाधान झालं. वैकुंठवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबाचा पूर्णपणे त्या ठिकाणी आपण इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अशा हातखंडांचे खासदार आणि उद्याचे होणारे खासदार धैर्यशीलजी मानेसाहेब, त्याचबरोबर आपल्या मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार मोनिकाताई राजळे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा आपल्या सगळ्यांच्याच त्या ठिकाणी नेहमी सुखादुखाला हजर राहतात अशा शालिनीताई विखे, भारतीय जनता पार्टीच्या तालुक्याचे अध्यक्ष मृत्युंजय गर्जे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुलदादा राजळे, नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आमचे मित्र अभयजी आगरकर, आणि ज्यांनी अतिशय सुंदर भाषण करण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याला मार्गदर्शन केलंय अशा अशोकरावजी चोरमुले, पाथर्डी तालुक्याचे ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवंडे, मनसेचे देवीदासजी खेडकर, बापूसाहेबजी पाटेकर, बाबासाहेबजी राजगुरू, बापूसाहेबजी भोसले, कचरूजी पाटील चोथे, भगवानरावजी बांगर, अशोकरावजी हवजा, कासमभाई शेख, बाळासाहेबजी दराडे, विष्णूजी ठाकणे, बाबासाहेबजी राजगुरू आणि अंकुशजी चितळे, अंकुशजी बोके आणि पाथर्डी तालुक्यातून आलेले सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व आजी माजी सर्व सदस्य, सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेवा सोसायटीचे सर्व आजी माजी सर्व संचालक आणि ज्यांच्या माध्यमातून आज 13 तारखेला मतदान घडवायचं आहे असे आपले सर्व बूथ प्रमुख, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI आणि घटक पक्षाचे सर्वच त्या ठिकाणी कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, थोड्या वेळातच आपण पाहतो का आता पंकजाताई आपल्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे. परंतु आता मोनिकाताईंनी सांगितलं का आपण आता 2ची वेळ दिली होती, 2च्या वेळेला आपण हजर राहिले आणि आता आपण पाहतो का आता 5 वाजण्याची वेळ झाली. परंतु वैकुंठवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील, यांच्यावर किती मोठं प्रेम हे आपल्या उपस्थितीवरून वेळावरूनच आपल्याला सिद्ध करून देण्याचं काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी करण्याचं काम केलं.
आता ही लोकसभेची आपल्याला माहिती आहे का, येत्या 13 तारखेला आपल्याला मतदान करायचं, निवडणूक करायची. आपल्याला या निमित्ताने एकच विनंती करतो, आता पंकजा आपल्याला माहिती आहे का, पंकजाताई आल्यानंतर आता आमच्या भाषणाकडे काही कोणी लक्ष देणार नाही, मी काही जास्त बोलणार नाही. म्हणून आता आपल्याला सगळ्यालाच आता पंकजाताईचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे आणि आपल्याला आता पंकजाताईचा आपल्या खासदार सुजय विखे पाटलाला त्यांचा वेगळा आगळा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. म्हणून त्यांच्यासुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून धन्यवाद देण्याचं काम करतोय. हे जे काय लोकसभेची आपण पाहतो निवडणूक होती, ही निवडणूक काय ग्रामपंचायतची नाही, सोसायटीची नाही, जिल्हा परिषदची नाही.
त्यांना म्हणा आता उतरलंय, अजून यायला 5 मिनिटं लागेल.
आता ते उतरल्यात, अजून यायला 5 मिनिटं लागतेत. खाली बसा. आता हे काय ग्रामपंचायत, सोसायटी, जिल्हा परिषद किंवा विधानसभेची निवडणूक नाही. ही आपल्याला सर्वांना कल्पना आहे, सर्वांना माहिती आहे का देशाची निवडणूक आपण लढवतोय आणि देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदीला आपल्याला तिसऱ्यांदा का करायचं आहे, तर आपल्याला सर्वांना कल्पना आहे का देश सुरक्षित ठेवायचा असेल, आपल्या देशाचा आणि आपल्या मतदारसंघाचा जर विकास करायचा असेल तर परत एकदा तिसऱ्यांदा आपल्याला मोदी साहेबाला पंतप्रधान करण्याचं काम निश्चितपणे करण्याचं काम करावं लागणार आहे. आणि आपल्या दक्षिण भागाचे लोकप्रिय उमेदवार सुजयदादा विखे पाटलाला दुसऱ्यांदा परत आपल्याला खासदार म्हणून आपल्याला जास्तीत जास्त मतांनी निवडून देण्याचं काम आपल्याला प्रत्येकाला करायचं आहे. ही विनंती खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपल्याला करण्याचं मी काम करतोय. परंतु आपण पाहतो का आता आजची जी काही निवडणूक जर पाहिली तर वेगळ्या दिशेने वेगळ्या मार्गाने आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे. पूर्वीच्या काळामध्ये जर पाहिलं तर सोशल मीडिया काय कुठल्या प्रकारचा नव्हता, परंतु आज जर पाहिलं तर निवडणूक जर पाहिली तर सोशल मीडियावरच बऱ्याच वेळेला आपण पाहायला मिळण्याचं काम होत आहे. कारण आता सोशल मीडियावर ज्या ज्या काही गोष्टी आपण पाहतो त्याच्यावरच खऱ्या अर्थाने प्रत्येकजण आपण मत ठरवण्याचं काम करण्याचं काम करत असतो. म्हणून मी आपल्याला एक सांगतो का मी सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवली होती. निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर हरजीत आपल्याला माहिती आहे का होताच असते, परंतु 15 वर्ष नगर नेवासाच्या मतदारसंघामध्ये जे काय विकासाचं मी काम केलं ते प्रत्येक मतदारसंघामध्ये गेल्यानंतर मी विकासाच्या मुद्द्यावरच वास्तविक पाहता मतदान मागण्याचं काम करण्याचं काम करत होतो. परंतु जो आपल्याला आता पाहिलं का जो विरोधी उमेदवार त्यांनी 5 वर्ष पारनेरच्या विधानसभेच्या मतदारसंघाचा आमदार होता, राज्यामध्ये आपण पाहतो का महाआघाडीचा सरकार होता, सत्ता होते आणि मग महाआघाडीच्या सरकारच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये आपण विकासाचं काय काम केलं त्याच्यावर निवडणूक होणं ही आवश्यकता होती, परंतु तसं काय कुठल्या प्रकारचं होण्याचं काम होत नाही. आज आपण पाहतो का ही निवडणूक जर पाहिली तर या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहतं का वेगवेगळ्या प्रकारचा आपल्याला निवडणुकीमध्ये आता सामोरं जाण्याचं काम होत आहे. आता निवडणूक आपण पाहिली कशावर झोप झाली तर म्हणले आता विरोधी उमेदवार सर पाहिले तर कुठंतरी चावडीत झोपतो, कुठंतरी शाळेमध्ये झोपतो, कुठंतरी आपण झोपडीमध्ये झोपतो आणि उठल्यानंतर आपण पाहतो का टँकर खाली आपल्याला आंघोळ करण्याचं काम करतोय आणि टँकरमध्ये आंघोळ केल्यानंतर कुठंतरी पोतीवर जातो आणि न्हाव्याकडून दाढी कटिंग करतो. आणि मग त्याच्यावर जर कदाचित ही निवडणूक जर होत असेल तर मला असं वाटतं मोनिका ताईला सांगू इच्छितो का आपल्या आता 6 महिन्याची विधानसभेची निवडणूक राहिली. आता मी घरी सांगून टाकलंय आता मी काय घरी येणार नाही, मी चावडीतच झोपतो, कुठंतरी शाळेतच झोपतो आणि कुठंतरी आपण आता तुम्हाला सांगू इच्छितो का तुम्ही आमच्याकडे एक टँकर घेऊन या आणि मग टँकर गेल्यानंतर आपण कार्यकर्त्याला सांगू इच्छितो का आता आमच्या टँकरचा फवारा मारण्याचा तुम्ही काम करा. आणि मग एकदा आमच्या जर टँकरवर जर फवारा जर मारला तर मला असं वाटतं का त्याचा व्हिडिओ पाठवण्याचं काम आम्ही करण्याचं काम करू आणि मग त्याच्यावरच जर कदाचित आम्ही आमदार होत असेल तर या सगळ्यामध्ये सोपं काम आहे. मग आपल्याला याच्यावरच जर कदाचित निवडणूक करायची असेल, जिंकायची असेल तर मला असं वाटतं आता विकासाचं काम करण्याचं काही कुठल्या प्रकारची त्याची आवश्यकता वाटत नाही. म्हणून आपण पाहतो का आता आपण आता देशाची निवडणूक आहे, हे काय कुठं झोपण्याची आणि कुठं उठण्याची टँकर खाली आंघोळ करण्याची निवडणूक नाही. हे देश आपण पाहतो का संरक्षण ठेवण्याचे, देशाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीने होईल याची निवडणूक आपण होते, परंतु तसं काय कुठल्या प्रकारचा प्रकार पाहण्याला मिळण्याचं काही काम होत नाही. म्हणले आता 5 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये करोनाचं भयानक संकट आलं होतं. त्या संकटाच्या काळामध्ये जर पाहिलं तर अनेक संघटनेने प्रत्येक माणसाचा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या माध्यमातून मदत करण्याचं काम प्रत्येकाने करण्याचं काम केलं. परंतु आपण पाहिलं का आता ह्या समोरच्या उमेदवारींच्या करोनाची एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी केली, आता त्यांनी सांगितलं का हे जे काही करोनाचा जे आपण सेंटर भाळवणी तालुक्यामध्ये जे काय आपल्या पारनेर तालुक्यामध्ये सुरू केलंय ती आपण राज्याच्या सरकारच्या माध्यमातून आपण पाहत होतो का ते करून झालं होतं. सगळा जो काय इंजेक्शनचा खर्च असेल, जेवणाचा खर्च असेल, हा सगळा खर्च आपण पाहतो का राज्याच्या सरकारच्या माध्यमातून घडत होता.
परंतु त्यांनी असं वातावरण निर्माण केली, कुठं एखादा जर पेशंट आणला, दम लागला, कुठं आपण आता एखाद्या क्वार्टर जर ॲडमिट करायचा म्हणलं तर लगेच त्याचा फोटो काढायचा, व्हिडिओ व्हायरल करायचा आणि त्याचे स्वतःची प्रसिद्धी मिळवून घेण्याचं काम मला असं वाटतं पाहायला मिळण्याचं काम झालं. राज्याच्या आणि देशाच्या अनेक लोकांनी त्यांना निधी दिला, पैसा दिला आणि मग त्या पैशाच्या जोरावर ते आज लोकसभेच्या निवडणूक लढवायला प्रयत्न करण्याचं काम होत आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो का याच्यावर काही कुठल्या प्रकारच्या निवडणूक होण्याचं काम होणार नाही. खासदार साहेब जसं आता माने साहेब म्हणले असतील, आपल्या शालिनीताई सांगितलं असेल, कदाचित खासदार साहेबाला येणं कमी असेल, फोन कमी घेत असतील, परंतु विकासाच्या बाबतीत नगर जिल्ह्यामध्ये एक नंबरचा विकास त्यांच्या माध्यमातून प्रत्यक्ष पाहायला मिळण्याचं काम होत आहे. आज आपण नगरपासून तर 222 पर्यंत रस्त्याची परिस्थिती आपण पाहिली. त्या काळामध्ये आपण पाहिलं तर रस्त्याची एवढी भयानक आणि बिकट परिस्थिती होते. स्वतः त्याचा पाठपुरावा केला आणि तो रस्त्याचा प्रश्न पडला. कोणी जर नगरहून कदाचित सोलापूर पंढरपूरच्या दर्शनाला जर गेले तर त्या रस्त्याचं काम तुम्ही पहा. नगरहून जर आपण पाहिलं का अनेक वर्षानुवर्ष पाहत होतं का उड्डाणपुलाचं काम व्हावा असा अनेक प्रयत्न झाले, परंतु ते काही कोणी करू शकलं नाही. आपल्या दक्षिण भागाचे खासदार झाल्यानंतर नगर शहराची आपण पाहतो का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जी गर्दी होती ती कमी झाली आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून उड्डाणपुलासारख्याचा विकासाचं काम केलं. जे आपण आता नगर जिल्ह्यामध्ये अनेक आपण पाहतो का MIDC साठी जागा उपलब्ध केली. आज तुमच्या वेळत घाटामध्ये जर पाहिलं तर आपण पाहतो शासकीय जागा होते आणि त्या काळामध्ये जर पाहिलं तर आता आपला जो काही उमेदवार आहे त्याच मतदारसंघामध्ये ही निवडणूक करत होता आणि मग त्यांना मात्र कुठल्याच प्रकारची त्या जागेची आठवण मात्र कुठल्या प्रकारची काही आली नाही. खासदारांनी राज्यामध्ये एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, आपले देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून जर आपण पाहिलं का 500 एकर जी जमीन आहे ते 1 रुपयामध्ये MIDC मध्ये वर्ग करण्याचं काम झालं. आणि आज आपण पाहतो का आपल्या जिल्ह्यातले जे आपण सुशिक्षित बेकार जे काही मुलं आहेत त्यांना कुठंतरी आपल्याला माहिती का स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी तुमच्या नगर शहरामध्ये असन, श्रीगोंद्यामध्ये असन, कर्जत जामखेडमध्ये असन, अनेक ठिकाणी तुम्हाला सांगतो का MIDC मंजूर करून मला स्वतः आता नवीन तरुण मुलाचं भवितव्य घडण्याचं काम त्यांनी प्रत्यक्षात त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळण्याचं काम खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी होण्याचं काम झालंय. तुम्ही एकदा पारनेरला जाऊन पहा, पारनेरची जी काय आपण MIDCची परिस्थिती जर पाहिली तर त्या MIDC मध्ये चालतं काय, काय मोठ्या प्रमाणामध्ये दादागिरी होते. आणि आज आपण पाहतो का नगर जिल्ह्यातला थोडं एखादा जर कदाचित तरुण मुलगा जर कदाचित असेल तर आपण 100% मान्य करण्याचं काम निश्चितपणे करण्याचं काम करू, ही खात्री ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला देण्याचं काम करतोय. आता 2 मिनिटांमध्येच आपल्या लोकप्रिय ज्या उमेदवार आणि उद्याच्या होणारे ज्या खासदार पंकजाताईचं त्यांचं आगमन होत आहे, आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं आपण सगळ्यांनी स्वागत करावा हे आपल्याला या निमित्ताने विनंती करण्याचं काम आपल्याला करतोय. आणि उद्याचा ज्या आता बीड मतदारसंघामधून लोकसभेला त्या उभा राहिल्यात, तुम्हाला सगळ्याला विनंती करतो, आपले ज्या ज्या ठिकाणी मित्र असतील, जे जे नातेवाईक असतील त्या नातेवाईकाला बीडमध्ये आपण जाऊन त्यांना आपण कशा पद्धतीने मदत करून त्यांना एकदा आपण खासदार म्हणून आपण पाठवण्याचं काम करायचं. आणि त्या जर कदाचित खासदार जर झाल्या तर माहिती म्हणून सांगतो, खासदार जर झाल्या तर उद्या देशामध्ये एक आपल्याला माहिती आहे का त्यांना नक्की निश्चितपणे तुम्हाला सांगतो का त्यांना मंत्रिपदाची संधी मिळवण्याचं काम होईल याची खात्री आता विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. आणि आपलं पंकजाताई असेल, आपल्या दक्षिण भागाचे लोकप्रिय खासदार सुजय विखे पाटील असतील, यांचे मनापासून सगळ्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि आपल्याला एकच विनंती करतो, 13 तारखेला आपल्या पाथर्डी तालुक्यातून जास्तीत जास्त आपण मतदान कसं घडल याचा प्रयत्न करण्याचं काम आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावा ही अपेक्षा या निमित्ताने करतो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, इतक्या वेळ आपण थांबलात, त्याबद्दल आपल्या सगळ्या कार्यकर्त्याचे मनपूर्वक आभार मानतो. असंच 13 तारखेपर्यंत आपण त्याचे कष्ट घ्या, असंच आपण त्याचं काम करा आणि आपल्या जास्तीत जास्त टक्केवारी वाढली पाहिजे आणि हा टक्केवारी वाढून आपण आपल्या मतदारसंघामधून मागच्यापेक्षा जास्तीत जास्त आपण लीड कसा देता येईल याचा प्रयत्न करण्याचं काम आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावा हेच नम्र विनंती या निमित्ताने करतोय. आणि आपल्याला जर खरी खरी श्रद्धांजली मुंडे साहेबाला जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला एकच सांगतो का आपल्या मतदानाच्या रूपातून आपण प्रत्येक जणांनी दाखवून देण्याचं काम आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावा ही अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. आणि आपल्या खरं वास्तविक पाहता आता आपण पंकजाताई बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहतो उमेदवारी करतात, आपले जे काही मित्र असतील, जे काही नातेवाईक असतील, आपले ज्यांचे ज्यांचे संबंध असतील त्यांचे ज्यांचे आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आणि जास्तीत जास्त मोठ्या मताधिक्याने पंकजाताईला परत एकदा आपल्या मुंडे साहेबाची उणीव जी होते ते आपण आता खासदारकीच्या माध्यमातून त्यांना आपण पाहतो आपल्याला खासदारकीच्या माध्यमातून ही उणीव आपण भरून काढण्याचं काम करायचं आणि कायमस्वरूपी मुंडे साहेबाची आपल्याला आठवण कशा पद्धतीने राहील हे प्रयत्न करण्याचं काम आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावा हे आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने नम्र विनंती करण्याचं काम करतो आणि आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आपले आभार मानतो, आपल्याला सगळ्याला धन्यवाद देतो.
माननीय पंकजाताईंचं स्वागत.
आता.
Saksham news 24.